सकाळी सकाळी कुठे चालले?
असेच जरा फेरफटका मारायला, मॉर्निंग वॉक.
ते झालं रिसेप्शन आमचं. <laughs> का आलं निघालेलं? दहाची ट्रेन होती ना, दहाची ट्रेन झाली तीन वाजता. ह्यांचे हे तू काय उतरून घेऊन फिरत? हो आलो. चला राज बाबू चला.
झाली बघितली.
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. हा चला चला चला. तर मुंबईवरनं मित्र इलेले, ते मित्र आज जावचे असत. तर म्हटलं आमराडा दिले म्हटल्यानंतर बाहेर तर काय फिरवक भेटला नाही आमका, तर म्हटलं माठीवर तरी जाऊन येऊया, शिवगुंफा दाखवून येऊया. तर आता सगळ्यांका घेऊन शिवगुंफेत जाऊचा. हे काय कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतंय, पहिल्यांदा आलो इकडे.
बरं, ते आता आपण शिवगुंफेत जातोय त्याच त्याच्यासाठी एक्सायटेड आहेस ना?
हा, येस येस, खूप आहे.
ओके. हे बघ पेट्रोल आमच्या झाडावरचं पेट्रोल पिकून पडलाय. पेट्रोल पिकल पिकलं असतं तिकडे बॉटल लागतात पेट्रोलचे.
पेट्रोल दादा.
आयसू पण येतोय.
हा किती जण आहेत बघा, संपता संपत नाहीत मंडळी मंडळी मंडळी. ए ए ए हिमू हिमू कुठे चालली तू?
अं, शिवगुंफामध्ये अं, बघायला अं, नारळ ठेवायला
काय करायला? काय कसला नारळ? नारळ घेतला काय? आणि
आणि मी बघायला चाललो काय काय असतं तिथं.
तू गेलीच नाही एकदा पण?
आम्ही गेली आहे,
मग ओके चला.
मी गेली आहे.
तर मंडळींनो आता आम्ही निघूया.
मला मला माहिती तिथे
ए ए ए गाड्या घेऊन जा ना. ए ए नवीन, ए नवीन, ही जुनी गाडी घे ना.
तिथं एक बुलेट आहे.
त्याची चावी आहे का? याची चावी आहे? अजून मंडळी हा पाटी
इथं उभी राहू शकते.
अजून यांचा गाडीचा काय होत नाही. अर्धा तास झालो इकडे बसा नसो ना गो. हे एवढी सगळी गाडी भरल्या तरी पण त्यांना वाटतं एसटीचा हे, आणि भर भरच म्हणतात. हे काय तुला समजते की नाही थोडं? काय
हा कसं मस्त.
काय समजलं बघ.
हा
नाही ते गाडी भरले तरी पण आणि सिद्धूला वाटवतंय रेड्याला. <laughs>
ए आता ते देव.
आता आता करणार आहे.
हा कुठे इथे कराड्याच्या काय? चला हे आधी नाश्ता करून घ्या, आधी नाश्ता करून घ्या. वरती भरपूर वरती आलोय तर दमले आहे तुम्ही सगळे, आता नाश्ता करून घ्या आधी. हे काय आलं तुझं दाख, ए काय आलं मयुरी? हा ते हे पाहिजे, गन पाहिजे आहे ती कोणाकडे? मग सांग त्यांना. हा गरगरलं
हिला गरगर नाही, हिला गरगर.
एवढ्या लवकर पाच मिनिटात.
ही मालवणपर्यंत प्रवास कसा करेल रे गाडीवरून?
बघा आधी वडा वडापावची पार्टी, त्याच्यानंतर शिवगुंफेत. मयुरी मयुरी इथे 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 हे वाच, हे वाच काय लिहिलंय.
नाही.
हे वाच. नाही वाच, हे वरच मधलं.
गुरु मार्गाचा अनुभव घेण्याच्या हा?
काय घेन घेणाऱ्यांनाच
घेणाऱ्यांनाच कळतो.
ओके, म्हणजे हार्ड हार्ड शब्द येत नाही. नको मला नको. हम्म हा इकडचा वाच, इकडचा वाच. हे हे मेन वाच ना, हेडलाईन आहे ती.
कुठली?
ती वरची.
येलो वाली?
नाही, व्हाईट वाली.
मी शिवगुंफा जागृत धार्मिक देवस्थान.
बस झालं तेवढं वाचलंस तरी.
हे नाही पावलं बघ, हे काय घे
रॅ रॅ रॅ
र आहे तो.
हा असा, हा हा
घेणाऱ्यांनाच.
घेणाऱ्यांनाच. इधर रात को बैठ, इधर बैठ रहते रात को. हाँ
यही है गुफा.
चुप रे, तूने जो डाला तो अलग था.
वो पागल हो, पूरा बहुत अलग था. अभी गणपति था तो डेकोरेशन किया था हमने.
गुफे को गुफा बनाया था.
गुफा बनाया था.
गुफा थोड़ी है ये.
अरे इधर है, नीचे जाने का. इधर नाश्ता करने के लिए रुके अपन.
अपन खड़े हैं ना, इसके नीचे गुफा है.
ओ ऐसा सीन है. और तू अभी ब्लॉग में
तो सोच समझ के बोल.
<laughs> चला हे चला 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 चला.
चलो. हे आमचे टूर्स अँड ट्रॅव्हल्स आम्ही चालू केलं नवीन.
टूर्स अँड किती गाड्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे गाड्या तशा बघायला गेल्या
ज्या गाड्या आपल्याकडे अं, चार आहेत. एक एक नाही, चार आहेत. एक बंद आहे आमची.
घेऊन आली आहे का?
एक स्वतः आमचे स्वतःचे बोलतोय. आणि मग जसं म- हे तसे तर आम्ही लोकांचे लोकांचे आम्हीच घेतो.
करायला लागतो.
त्याच्या भरपूर गाड्या आम्ही जमा करून आणल्यात. चला हे चला. गणपती बाप्पा.
पाय पडून घे, पाय पडून घे. मोरया.
गणपती बाप्पा.
तिला हाताला हात लावायला सांगितलं भटजीने, तेव्हा हाताला हातच लावते स्वतः.
हे?
ही जुनी आहे, ही जुनी आहे, ही जाऊन आलेली आहे. ती आली नाही, तिने ऐकलंय ना, तर तिला काय काय सांगतं, असं पकडून जायला लागतं.
पावसात बोलली. नाही, अरे ती असं नाही बोलली, ती बोलली पावसामध्ये चिखल असतो ना, तेव्हा घसरायला होतं म्हणून पकडून जाते असं बोलली ती.
काय होतात पाय?
लपसतात.
काय?
लपसतात.
लपसतात.
आता याचे ट्रान्सलेटर तू आहेस, तू सांग काय लपसतात.
लपसतात म्हणजे घसरतात.
अरे बाबा.
लपसतात.
चला लपसायला आपण जाऊया. बबली.
हा हा तोपर्यंत
तू आपला हे सिद्धू, तू ब्लॉग घे ना. तू आलाय ना, मी यांना दाखवतो, तू घे. हे काहीतरी कर.
ए थांब, ए थांब, ए थांबा, ए थांबा, चला चला पुढे चला.
चला चला, ए मजा.
चल चल, मला कशाला ओढते?
किती जड आहे.
चला हे श्री पुढे चल.
शांत राहा.
आवाज करू नको. मयुरी पाय खाली बघ. अंदर बेडूक है या.
अच्छा, ये दिखाया इसके आवाज नहीं.
हे बघ, हे बघ, कसे अलग आहे.
अरे एक भी नहीं टच होगा, एक भी नहीं टच होगा, एक भी टच नहीं होगा, जा नीचे, एक भी नहीं होगा, एक भी टच नहीं होगा, जा. अरे जा, अरे नहीं होगा. हे नाही, हे नाही, अरे नाही होणार एक पण टच.
बघितले.
इकडनं तो दुसरा गेट आहे ना.
ते इकडे नाही श्री ना काय विचार नाही. क- चांगलं आहे, मजा आली.
सौरभला सौरभ.
सौरभ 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 कसं वाटलं? फोटो नाही रे, व्हिडिओ करतोय. कशाला कसं वाटलं?
मस्त एकदम.
हा भारी.
एक नंबर.
चल तडे. हा आणि काय काय हाच बोल ना आता बरोबर.
अरे वा.
थांबा.
तर मंडळींनू, आम्ही आता ना चाललो अं, मित्राच्या हॉलवरती, तिकडे एका भेटाचा आणि बासुंदी खाऊची हा. तर आम्ही तिकडे चाललो चार जण, राज, सिद्धू, मी, श्री आणि इकडे रवलेले मित्र सगळे चालले आहेत आता मुंबईत थोड्या वेळातच.
अनिश कराळ्याचा हॉल आहे.
आणि हॉल हॉल दाखवतोय तुमका भारी.
परत मित्रांनो, ओरोस हायवेवरून आम्ही आत आलो आहे. आत म्हणजे कुठे हाय हायवेच्या बाजूलाच आहे. बघा, बघू शकता तुम्ही, हा आहे अनिसचा हॉल. अवाढव्य असा हॉल, सुंदर दत्ताराम कराळे भवन त्याचं नाव आहे. तुम्ही बघू शकता. आमच्या सगळ्यांचा फेवरेट हॉल आहे हा. काय रे?
Favourite favourite.
आणि आमच्या इकडचं जेवण कसं असतं रे?
भारीतला मेनू असलो ना की आमका बोलवतो.
की आम्ही असे गाडी काढतो आणि जेव घेतो.
वाटक लागतो.
कोणचा लगीना काय आमका माहिती नाही.
हॉलचे मालक हा, हॉलचे मालक.
हे स्वतः मालक आहे.
स्वतः मालक.
अनिसचे आजोबा.
लगीन बिगीन असला ना डायरेक्ट कॉन्टॅक्ट
श्रीच आहे पहिलं.
हा.
आहे कधी ते
माझी आता तब्येत बरोबर नाही.
कधी ते सांगा.
काय असला अं, लग्न लग्नी असं देत आज का अजून कसलो पण कार्यक्रम असू देत, नंबर दिलेलो हा व्हिडिओच्या खालती, डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेलो हा, ह्याचा नंबर पण दिलेलो हा. कॉन्टॅक्ट करा. माझं नाव सांगितलं तर थोडासा डिस्काउंट पण भेटतं. हा? इले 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 इले.
इल्या इल्या मोहितो.
Mojito Mojito mojito.
इला मोहितो.
Mojito नाही, मोजितो.
हे काय
आता कसा काय प्यायचं का
वॉटरमेलन.
तू मला वॉटरमेलन पिला.
हे धर धर ना
ते पण चांगलं आहे. हे मला नको, माझा घसा बाबा गेला. काय नीट व्हायचा नाही मला वाटतं एक महिना आता. अहमदाबादचं पाणी भारी पडलंय ना,
पनीर बटाटा बासुंदी ये ये अपना
आम्ही पण फ्री आहोत, आम्ही पण फ्री आहोत.
फ्री हॉल दाखवतो तुमका हॉल आता हॉल
तुला इकडे दाखव, असं उचलायचं पटापट आणि चालत राहायचं. हा एंट्रन्स आहे.
असं चढत चढत पायऱ्या जायचं.
पायऱ्या चढत चढत जायचं. नशीब सांगितलं नाही तर चढणार नव्हतं.
टॅप कर, टॅप कर. पाहिजे सगळा विधी मंडप, विधी मंडप सगळं आहे.
सगळं आहे ना.
सांग ना तू, सांग ना,
बाहेर गॅलरीत आहे. मी काय सांगू नंतर सांगतो ना. मला आज आवाज बरोबर नाही सांगायला लागला.
सांग काय काय तरी सांग काय काय आहे.
दोन चार रिव्हर
इकड चला रे लवकर.
इथनं इथनं मंदारची एंट्री करू शकलो असतो आपण. लटकून बिटकून आणून काहीतरी ना. काय रे मंदारची बोलले
पार्किंग साठी पण भरपूर जागा आहे
आणि तिकडे समोर हायवे, तिकडे समोर हायवे आहे.
समोर आहे.
ते जे पिंक कलर दिसतोय तो तिकडून पूर्ण हायवे गेलाय त्याच्या खालून, आणि हायवेच्या बाजूलाच हॉल आहे.
श्रीचं लग्न पुढच्या वर्षी इथेच करायचंय. ए सिद्धू,
हा
आता बाबांनी सांगितलंय बॉम्ब फोडलाय तू.
श्री श्रीचं लग्न पुढच्या वर्षी इथेच करायचंय.
माझ्या माझ्या लग्नाला लय वेळ आहे, पण आता आजोबांनी आजोबांनी आताच बॉम्ब फोडलाय की ह्याचं बकायला सुरुवात केली म्हणून.
माझ्या पण लय वेळ आहे. ते आजोबा बोलू दे, आजोबा बोलू दे, ते बोलू दे. तुझ्या घरी पण बोलले मला मग करायचं असं.
गपरा काय नाही, माझ्या घरातले कोण नाही बोलले.
मम्मी बोलली विचार
तर मंडळींनो आम्ही इकडे आम्ही हॉलवरती जेव्हा जेव्हा येतो का आम्ही हॉलवरती जेव्हा जेव्हा येतो तेव्हा कार्यक्रम काहीतरी काय काय ना काय लग्न वगैरे काय काहीतरी कार्यक्रम असता आणि तेव्हा अनिश इकडे असता, कारण ह्या सगळा हॉलचा सगळा बघूसाठी अनिश इकडे असता.
सिद्धू लांब कुठे, सिद्धू मोठा आहे.
तर आम्ही इकडे कशासाठी येतो तर अनिशाक घेऊन जाऊसाठी, जसं याची सुट्टी करून घेऊन जाऊ. आज थर्टी फर्स्ट असा तर हा प्लॅन असा, तर त्याच्यासाठी तेका मनवसाठी इलो.
थर्टी वर्ष प्लॅन हा.
आजोबांका म्हटलं जरा सांगायचा संध्याकाळी लवकर फ्री करून टाका तेका, आणि मग आम्ही काहीतरी जाऊचो प्लॅन करतो. पण बघू आता घरात ना कसा काय होता आता.
काय काय प्लॅन केलास काय तुम्ही? काय केलास काय प्लॅन?
प्लॅन तुझ्या प्लॅन वरती आम्ही प्लॅन प्लॅन ए फिसकाडलो, प्लॅन बी करूसाठी तुझ्याकडे इलो.
आम्ही माझा प्लॅन आता भांडी बिंडी टाकूची आहे.
चला आता आम्ही काहीतरी खावचा बघूया, खावचा बघूया.
जेवतो. नका नका बी कशी लागली याला एवढी
मांजरीचाच आहे.
बेकार तू इकडे
तर मित्रांनो, लग्न झाल्यानंतर आपल्याला ही अशी परिस्थिती बघायला भेटते.
काय पाहिजे
चल वाढ ना पटापट. आणि हे काय हे सगळं बाजूला करून ठेवलंय, चल ना पटापट.
ते आता करणार आहे, साफ करणार आहे, साफ करणार आहे आता.
हा तुला नाही येत करायला तर हे कोणी ठेवलं याला कामाला इकडे?
हा नवीन आहे, आम्हाला अजून शर्ट पण नाही दिले.
हा शर्ट पण काय काय मेनू काय काय जरा सांग.
बटाटाची भाजी आहे, उसळ आहे, टोमॅटोची चटणी,
उसळ कुठे, टोमॅटोची चटणी कुठे? तो टोमॅटो सॉस आहे, टोमॅटो सॉस आहे कटलेट बरोबर खायला.
काय पाहिजे ते सांग, काय पाहिजे ते भेट.
अंगूर बासुंदी आहे, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, भात, डाळ आणि हे असले. ए तुला बाहेर ये बोलले, चल.
बरोबर काम करत नाही भाई. तर मंडळीनू भरपूर मेनू असत, पण आमका एवढेच खावचे होते तर आम्ही एवढेच घेतलो. हे सगळे जेवण करीत. चला तर आता मस्तपैकी जेवतो. ह्या आधी खावचा याच्यात काय आहे तर काय देतच ना थर्टी फर्स्टच्या दिवशी बासुंदी.
पेंगुक
त्यांना सगळे सगळे ते बाहेर झोपले होत मेले ते.
मला तर डोळे.
नाही, पाठी पाठी घे, दिसायचे पाठी घे.
हा? बाहेर झोपले होत सगळे, ते बघ, सगळे बाहेर झोपले होत बासुंदी खाऊन.
झोपलेत बघ ते. झूम करताना
हा हा नको नको हो. हा काय असता कशामुळे आबा आमका झोप येऊ लागली हा.
चेहरे चेहरे दिसले की येतील तुला काय. काय असं म्हणजे साखर स्वीट आहे ना, स्वीट आहे तर मग झोप येते त्याची.
त्याच्यामुळे हे बघ, हे सगळे लकणे काढतात आणि इकडे बासुंदी भरून घेतलं घरातल्यांका झोपव.
आपण मागे हवं.
<laughs> चला चला, टाटा टाटा टाटा.
चला चला. अप्रतिम अप्रतिम जेवण.
अप्रतिम. आता संध्याकाळचा बघ, लवकर ये जरा.
Thank you. हो हो येतोय.
तर आता सगळे घरातले चालले. आहे बघ, आहे टेन्शन मध्ये येईल. आहे या चल
थांब थांब, मी उचलतो. थांब थांब,
चल.
घेतो मी, थांब.
हा आहे काय दम करू लागलो ती का? हा? चल.
नवीन नवीन नंबर आहे. हॅलो.